आम्ही जात आहोत आई बरोबर कोकम काढायला. चला. मला ना आई बरोबर जंगलात फिरायला खूप मजा वाटते. त्या झाडाला भरपूर कोकम लागलेले होते. तर हे आमचे सर आणि आज आम्ही आलेलो आहोत सरांच्या इकडे कोकम काढायला.
चांगले चांगले द्यायला लागते.
त्यांना ट्रेनिंग चांगलं आहे.
सगळं पिकायचं
नाही पडली नाही.
कडी करा. भरपूर आली पाडाय.
आता माझ्या पप्पांनी बांबू घेऊन सगळे कोकम खाली पाडले.
तुम्ही पण पाडताय ते. तुम्हाला पण.
बस झाले. अगोदर घे- अगोदर प- जमा करा आणि मग हे करा. बस आता बस.
थांब जरा दे बा. हिरवा आहे ते, हिरवं काय? थांब, हे इथं पडलं. आज पण येतो ना.
थांबा, हे- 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 हे भरून टाकू.
थांब आधी, थांब जरा, गोळा करते.
पाच तुला बा. गोळा करून भरून दे.
गोळा गोळा करते, थांब बाबा. आज आज किती जरा आहे? तुम्हाला पण दे, मला पण दे. मी जाणार आहे का शनिवारी?
होय.
सगळं शनिवारी जाणार. बाबा, ते शाळा पण पाच तारखेला चालू होणार ना?
काय भरपूर लाभ आहे.
नाही, लवकर आहे, पाच.
हा याला आहे ना.
बीच भोर.
हा हा ना बरोबर चांगलं.
करा ना. कोल्हापूरला पण मकावर
हा चांगला असतं तिथं
मग आईने सगळे कोकम गोळा करून घरी आणले. मग आईने सगळे कोकम सोलून बिया वेगळे केले आणि कोकम.
कोण बोलला आता?
तुम्हाला कसं वाटला कोकमाचा व्हिडिओ? जर चांगला वाटला असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
भाकरी खावा, भाकर नाही.
दुपारी.